मन मंदिरा गजर भक्तीचा.
देव चतुर देव चतुर जाणोणी अंतर वरत तसे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझा भगवान परमात्मा भोळा आहे, परंतु तो चतुरातला भोळा आहे. माणसामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चतुर पाहायला मिळतात, परंतु माणसाच्या चतुराईला सापेक्ष भाव आहे. दोन जर व्यक्ती असतील ना दादा, तर यांच्यापेक्षा हे चतुर असू शकतात किंवा यांच्यापेक्षा हे चतुर असू शकतात. असा सापेक्षपणा माणसाच्या चतुराईला आहे. समजलं नसेल तर ऐकून जा. एकदा काय झालं, भारताचे 10 कॅबिनेट मंत्री अमेरिकेला गेले. मंत्री समजतात ना सर्वांना? मंत्री मंत्री भारताचे 10 कॅबिनेट मंत्री अमेरिकेला गेले. अमेरिकेला गेल्यानंतर विमानतळावर गेले होते. प्रवासात थकले असल्या कारणानं, दमले असल्या कारणानं गाड्या तयारच होत्या. विमानतळावर उतरल्या उतरल्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गाडीमध्ये बसले आणि गेस्ट हाऊसला गेले. गेस्ट हाऊसला गेल्यानंतर त्या ठिकाणी हातपाय तोंड धुतले, केसातून कंगवे फिरवले, वॉश घेऊन फ्रेश झाले. इतक्यामध्ये त्या ठिकाणी अमेरिकेच्या मंत्र्यानं भारतीय मंत्र्याच्या नाश्त्याची व्यवस्था केली. नाश्त्याकरता अमेरिकेच्या मंत्र्यानं त्या ठिकाणी कांदा पोहे बनवले. कांदा पोहे समजतात ना सर्वांना? महिला मंडळ इंग्लंडमधून आल्या का काय? नाही ना? मग कांदा पोहे अमेरिकेच्या मंत्र्यानं भारतीय मंत्र्याच्या नाश्त्याकरता कांदा पोहे बनवले. ज्यावेळेस भारतीय मंत्र्याकरता नाश्ता करता कांदा पोहे बनवले, परंतु अमेरिकेच्या मंत्र्यापुढे आता एक प्रश्न पडला की ते नेमकं द्यावे कोणत्या डिशमध्ये? डिश समजते ना सर्वांना? प्लेट प्लेट हा द्यावे कोणत्या डिशमध्ये? कारण कोणत्याही डिशमध्ये खायला ते काय कीर्तनकार नाही. कीर्तन करायला कोणत्याही डिशमध्ये चालतं. अगदी जर्मनच्या ताटलीत दिलं तरी. आणि महाराज आता तर त्या नवीन डिश निघाल्या, कागदी डिश. देणारा म्हणतो तिकडच खा तिकडच फेका. अमेरिकेच्या मंत्र्यांना थोडा वेळ विचार केल्यानंतर ठरवलं, चांदीच्या डिशमध्ये सोन्याचे चमचे घालून भारतीय मंत्र्याकरता कांदा पोहे दिले. आता त्या ठिकाणी भारतीय मंत्र्यानं ते पाहिलं. ज्यावेळेस भारतीय मंत्र्यानं ते पाहिलं त्यावेळेला भारतीय मंत्र्याच्या तोंडाला पाणी सुटलं. पोहे पाहून नाही बरं का, चमचे पाहून सुटलं. एक जण आपल्या शेजारच्याला डवसतोंड विचारतो, गणपतराव चमचे सोन्याचे दिसत आहेत. तो त्याला कोपर खिळी मारून सांगतो, लेका दिसलं की खायला काय हा आपला भारत नाही, दिसलं की खाशील आणि आपल्या भारताचं नाव घालशील. परंतु महाराज त्याचा चमचा खायचा मोह काय जात, कारण मंत्रीच नव्हते. दिसलं की काय, दिसलं की मंत्रीच तो.
त्यानं काय केलं, त्याचा चमचा खायचा मोह काय जात नाही. त्यानं असे विनोद सांगायला सुरुवात केली, असे जोक सांगायला सुरुवात केले, असे जोक सांगायला सुरुवात केले, विनोदावर विनोद, विनोदावर विनोद. अमेरिकेचे मंत्री आणि भारतीय मंत्री सगळेच पोट धरून धरून हसायला लागले. थोडेसे डिले पर्यंत की हा विनोदावर विनोद सांगायचा. अमेरिकेच्या मंत्र्यासकट सगळेच मंत्री हसायचे. त्यांना असे हसवले, असे हसवले आणि कुणाचंच लक्ष नाही हे पाहून एक सोन्याचा चमचा आपल्या कोटच्या खिशात टाकला. त्याला वाटतं आपल्याला काय कुणी पाहिलं. मी सांगते तुम्हाला माणसातील चतुर. त्याला वाटतं आपल्याला काय कुणी पाहिलं नाही, परंतु त्याला त्याचा शेजारचा दुसरा भारतीय मंत्री पाहतो. तो म्हणतो तो खातो मग मला का नको, तो मंत्री आणि मी काय पोतराज आहे का? त्यालाही त्या चमच्याचा मोह होतो. परंतु ऐका ना, तो हुशार असतो. त्याला वाटतं दोन चमचे जर इकडे तिकडे गेले तर अमेरिकेच्या मंत्र्याला कळेल की भारतीय मंत्र्यांना चमचे चोरले, नाग आपल्या भारताचं नाव खराब होईल. त्या ठिकाणी एक जर चमचा गेला तर म्हणतील इकडं तिकडं पडला असेल कुठंतरी, बरोबर ना? तो हुशार असतो. त्याने काय केलं, त्याने सांगितलं हे पहा, आमचा भारत देश खूप कलागुणांसाठी संपन्न देश आहे, आमच्या भारतामध्ये खूप कलाकार मंडळी राहतात. आता अमेरिकेच्या मंत्र्याला कला हा नेमकं काय प्रकारे माहितच नसतो. अमेरिकेचे मंत्री म्हणतात, सर कला हा नेमकं काय प्रकार आहे, आम्हाला काहीतरी प्रयोग करून दाखवाल का? आता हा तयारच असतो ना. यानं सांगितलं हे पहा, माझ्या हातामध्ये हा सोन्याचा चमचा आहे, दिसला का सर्वांना? दिसला? तुम्हाला पण चमच्याचा मोह झाला का काय? नाही, असं गृहीत धरा. माझ्या हातामध्ये हा सोन्याचा चमचा आहे, या सोन्याच्या चमच्यावर मी मंत्र टाकणार, माझ्या कोटच्या खिशामध्ये ठेवणार आणि झडती घेतल्यानंतर तो त्या मंत्र्याच्या खिशामध्ये. या चमच्यावर मी मंत्र टाकणार, माझ्या कोटच्या खिशामध्ये ठेवणार आणि झडती घेतल्यानंतर तो त्या मंत्र्याच्या खिशामध्ये. मी सांगते तुम्हाला माणसातील चतुर. दोन जर व्यक्ती असतील दादा तर याच्यापेक्षा हा चतुर आणि याच्यापेक्षा हा चतुर, असा सापेक्षपणा माणसाच्या चतुराईला आहे. परंतु जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझा भगवान परमात्मा चतुरातला भोळा आहे. तुका म्हणे भोळा,
तुका म्हणे भोळा, तुका म्हणे भोळा, तुका म्हणे भोळा, जिंकू जाणे कळे काळा.
तुका म्हणे
तुका म्हणे भोळा, जिंकू जाणे
कळी कळा.
म्हणे भोळा जिंकू जाणे कळी कळा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अरे भोळा हा शब्द म्हणजे त्या ठिकाणी माझा भगवान परमात्मा भोळा आहे. माझ्या भगवान परमात्म्यासारखा चतुर या विश्वात कुणी नाही. भोळा या शब्दाचा अर्थ ऐकायचा आहे तुम्हाला? पहिला भोळा जो कमी घेऊन जास्त देतो तो पहिला भोळा, आणि दुसरा भोळा जो भक्ताच्या प्रेमापोटी त्याचं वाटेल ते काम करतो हा दुसरा भोळा. पहिला भोळा जो पुतना मावशीचं दूध पिला, किती पिला हो? किती पिला? 1 लिटर पिला का? नाही, 2-3 घोटच पिला, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये काय दिलं ते महत्वाचं आहे. तुवासन कादिकाचे नि माने, सायुज्य सोरसू दिला सुपुतणे, विषाचे ते स्तनपाने मारू आले. सनकादिकाच्या योग्यतेचा मोक्ष प्राप्त करून दिला, हा पहिला भोळा आहे. ऐकायचंय तुम्हाला? भगवान परमात्मानं त्या सुदामजीचे पोहे खाल्ले. दादा किती खाल्ले हो? किती खाल्ले? मुठभरच खाल्ले, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये काय दिलंय ते महत्वाचं आहे. ज्या दिवशी सुदामजीला कळतंय भगवान कृष्ण परमात्मा द्वारिकेचा राजा झाला, त्या दिवशी सुदामजीचा आनंद गगनात मावेनासा झाला. नाचू लागले, डोलू लागले, जो भेटेल त्याला सांगू लागले, माझा भगवान कृष्ण परमात्मा द्वारिकेचा राजा झाला, तुम्ही काय ऐकलं का? तुम्ही काय ऐकलं का? माझा भगवान कृष्ण परमात्मा द्वारिकेचा राजा झाला. त्या ठिकाणी
गड्यानो राजा रे झाला, गड्यानो राजा रे झाला,
जो भेटेल त्याला सांगू लागले, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला. जो भेटेल त्याला सांगू लागले, माझा बालमित्र कृष्ण भगवान परमात्मा द्वारिकेचा राजा झाला. नाचत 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 सुदामजी आपल्या घरी आले आणि घरी आल्यानंतर आपल्या पत्नीला सांगू लागले, अगं तू काय ऐकलं का? माझा बालमित्र कृष्ण भगवान परमात्मा द्वारिकेचा राजा झाला. परंतु महाराज तिला काही फरकच नाही, कारण काही काही नमुनेच असे असतात, विनोद केला तरी तसेच आणि गंभीर विषय सांगितला तरी.
बोल बेबी क्यों रोती है? बोले क्या करू, सूरत ही ऐसी है. तिनं सांगितलं, हो गप्प बसा, काय तर म्हणे तुमचा मित्र द्वारिकेचा राजा आणि तुमच्या घरात खायला अन्नाचा कण नाही, तुम्ही असं करा. तिला एक आयडिया सुचते, कारण महिला मंडळी आयडिया करायला फार, महिला मंडळी आयडिया करायला फार, बोला ना बोला, हुशार. इथं आलेले आहेत का? ज्यांच्या आलेले आहेत त्यांनी काय बोलू नका, नाही तर घरी गेल्यावर उगाच बेत पाहिजे. असं महिला मंडळी आयडिया करायला फार हुशार. ती म्हणते, हो ऐका ना, तुमचा बालमित्र द्वारिकेचा राजा आहे ना, मग तुम्ही तुमच्या त्या बालमित्राकडे जा आणि आपल्याकरता काहीतरी मागून आणा. सुदामजी स्पष्ट नकार देत आहेत. सुदामजी सांगतायत मी जाणार नाही. सुदामजीची पत्नी सांगते, हो जा ना, त्या द्वारिकेच्या राजानं तुम्हाला काही दिलं नाही तर मागा तर येऊ देईल ना, तुम्ही जा. सुदामजी स्पष्ट नकार देत आहेत. सुदामजी सांगतायत मी जाणार नाही. सुदामजीची पत्नी सांगते, हो आपल्या मुलाबाळाकरता तरी जा. सुदामजी स्पष्ट नकार देत आहेत आणि सुदामजी आपल्या पत्नीला एक सुंदर नीती शिकवतायत. सुदामजी सांगतायत, अगं आपला मित्र कितीही मोठा असला तरी आपण आपल्या त्या मित्राकडे आपले हे हात पसरू नये दादा, कारण हे हात पसरल्यानं मित्र प्रेमे संपतं आणि मित्र प्रेमे निरपेक्ष असलं पाहिजे. सुंदर नीती सुदामजी आपल्या पत्नीला शिकवतायत, परंतु त्या सुदामजीची पत्नी ती नीती मान्य करण्याकरता तयार नाही. ती सांगते तुम्हाला जावंच लागेल. सुदामजी जाण्याकरता तयार झाले, परंतु त्या ठिकाणी सुदामजी त्या आपल्या पत्नीला सांगतायत, अगं सुशीला, माणसानं तीन ठिकाणी जाताना रिक्त हाताने जाऊ नये. देवाकडे जाताना, गुरुकडे जाताना आणि साधूकडे जाताना माणसानं कधी रिक्त हातानं जायचं. आणि आता आमच्या महाराज मंडळीने एक ऍड केलं बरं का त्याच्यात, महाराजांच्या पाया पडताना कधी रिकाम्या हातानं पडायचं. त्याच्यामुळं कीर्तन संपल्यानंतर इथे सगळ्यांनी असं तीन ठिकाणी जाताना माणसानं कधी रिक्त हातानं जायचं नाही. देवाकडे जाताना, गुरुकडे जाताना आणि साधूकडे जाताना माणसानं कधी रिक्त हातानं जायचं नाही. मग सुदामजीची पत्नी शेजारी पाजारी जाऊन दोन तीन घरातून मुठभर पोहे घेऊन येते. दादा काय परिस्थिती आहे, फाटकं तुटकं धोतर आहे, घरामध्ये मुठभर पोहे नसावे दादा. दोन तीन घरातून मुठभर पोहे ती सुदामजीची पत्नी घेऊन येते. ते बांधण्याकरता घरामध्ये साधं उपरणं सुद्धा नाहीये दादा. त्या मोडक्या तोडक्या झोपडीमध्ये त्या ठिकाणी थोडीशी शोधाशोध केल्यानंतर एक जीर्ण झालेलं उपरणं त्या सुदामजीच्या झोपडीमध्ये सापडतंय दादा. त्या उपरण्याच्या कोपऱ्यामध्ये ते पोहे बांधले जातात. सुदामजी ते पोहे आपल्या पाठीवर टाकतायत. फाटकं तुटकं धोतर आहे, शरीर अतिशय कृश झालेलं आहे, पोट पाठीला चिकटलेलं आहे, केस अस्तव्यस्त आहेत. मुक्काम दर मुक्काम करत सुदामजी द्वारिकेला निघाले. चलो श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने मुक्काम दर मुक्काम करत सुदामजी द्वारिकेमध्ये येत आहे. भगवान परमात्म्याचे द्वारपाल सुदामजीला अडवतायत. कोण तुम्ही, कुठून आलात, कोण पाहिजे? सुदामजी सांगतायत, तुमचा जो द्वारिकेचा राजा आहे ना, तो माझा बालपणीचा मित्र आहे.
जाऊनी सांगा श्री हरीला सुदामा द्वारकेला, जाऊनी सांगा माझ्या हरीला सुदामा द्वारकेत आला. जाऊनी सांगा श्री हरीला
आलो भेटीला.
बालपणीचा मित्र माझा झाला द्वारकेचा राजा. बालपणीचा मित्र माझा झाला द्वारकेचा राजा. जाऊनी भेट सुदामाला, सांगा श्री हरीला एकदा भेट सुदामाला.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला सुदामजी द्वारपालाला सांगतायत, सुदामजी जाऊन फक्त द्वारपालाला त्या ठिकाणी भगवंताला सूचना द्या की तुमचा बालमित्र सुदामा आलाय. अरे द्वार
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, ये द्वार पे सुदामा गरीब आ गया है, ये द्वार पे सुदामा गरीब आ गया।
भटकते भटकते अरे सगळ्यांनी एकदा गायक मंडळी आणि पखवाज वादक महाराजांच्या करता टाळ्या वाजवा. ऐका बरं, मी यांच्या दोघांबद्दल एक बोलणार आहे. ऐकायचंय का तुम्हाला? ऐकायचंय ना? आज गायनाकरता साथ करण्याकरता माझे पतिराज आणि त्या ठिकाणी सर्व गायनाचार्य मंडळी, टाळकरी मंडळी, ऐका ना दादा, जब आप गाते हो तो पूरी दुनिया डोल जाती है, जब आप गाते हो तो पूरी दुनिया डोल जाती है. मैंने इधर उधर देखा तो बुझी हुई शम्मा भी जल जाती है. आणि ऐका ना दादा, ज्यांची साथ त्यांना आहे, मला आहे. ऐका दादा, सगळं पखवाजावर कीर्तन आणि गायकावर कीर्तन असतं बरं का, आमचं काही नसतं. त्यांनी जर साथ त्यांच्या हातात असतं कीर्तन उठवायचं, कीर्तन पाडायचं. मृदंग वाजवण्याकरता दादा साथ करतायत, त्यांच्याबद्दल सुद्धा मी एक बोलून जाईल. ऐकाल ना तुम्ही? ऐकाल ना? जब आप बजाते हैं मृदुंग, जब आप बजाते हैं मृदुंग तो पूरी दुनिया हो जाती है दंग. जब आप बजाते हैं मृदुंग तो पूरी दुनिया हो जाती है दंग. मैंने इधर उधर देखा तो भगवान श्याम सुंदर नाचते हैं राधे के संग. हा, सुंदर साथ करतायत, त्याच्याकरता सगळ्यांना धन्यवाद. काय चाललं होतं आपलं? बरं तरी कीर्तन म्हणले. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझा भगवान परमात्मा भोळा आहे, भाविक आहे, जुनाट आहे आणि चांगला आहे. विशेष चार प्रकारे जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात. आमचा भगवान परमात्मा भोळा आहे, भाविक आहे, जुनाट आहे आणि चांगला आहे. त्यातलं पहिलं विशेषण आहे भोळा. आता तुमचा ऐकणाऱ्यांचा गैरसमज असा होईल, यांचा देव खूप काहीतरी वेगळा आहे, परंतु यांचा देव काय आहे म्हणे तर भोळा. बरं, भोळा या शब्दाचा शाब्दिक अर्थ बावळट असा होतो, परंतु जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी हा अर्थ अभिप्रेत धरत नाही. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझा भगवान परमात्मा भोळा आहे, परंतु तो त्या ठिकाणी चतुरातला भोळा आहे. चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी,
चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी, गुण लावण्याची खाणी, चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी, चतुरात शिरोमणी गुण लावण्याची खाणी,
चतुरातो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, धन्य तोची विठोबा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझा भगवान परमात्मा भोळा आहे, परंतु चतुरातला भोळा आहे. हो देव चतुर, देव चतुर, हा देव चतुर, देव चतुर, हो देव चतुर, देव चतुर, हा देव चतुर, देव चतुर.
मन मंदिरा गजर भक्तीचा.